नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule संत श्रेष्ठ संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त देवपुरातील वाडीभोकर रोडवरील संस्कृती हॉस्पिटल येथे मोफत दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन माजी महापौर भगवान करंकाळ, प्रतिभा चौधरी, जयश्री अहिराव तसेच तेली समाज महिला मंडळाच्या अध्यक्ष सुमन महाले यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरादरम्यान उपस्थित मान्यवरांमध्ये गुरुशिष्य स्मारक समितीचे अध्यक्ष कमलाकर अहिराव, युवक मंडळाचे जिल्हाध्यक्ष मिलिंद चौधरी, शिवाजी चौधरी, युवराज चौधरी, पोपट चौधरी यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्त्यांचा सहभाग होता. महिला मंडळाच्या माजी अध्यक्ष वीणा चौधरी, रुपाली महाले, सचिव कविता अहिराव, दीपिका चौधरी, कल्पना चौधरी, आरती महाले, भारती चौधरी, शोभना बागुल, कविता चौधरी, वंदना चौधरी, स्मिता पाटील, ज्योती चौधरी, जयश्री महाले, जयश्री बाविस्कर, सोनाली चौधरी, संजना चौधरी आदी उपस्थित होते. या शिबिरात डॉक्टर सुधीर चौधरी आणि त्यांच्या टीमने मोफत दंत तपासणी केली. शिबिराद्वारे अनेक नागरिकांना दंत आरोग्याबाबत मार्गदर्शन आणि उपचार मिळाले. संताजी महाराजांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी आयोजित या शिबिराचे नागरिकांमध्ये मोठा प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाचे आयोजन संस्कृती हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले होते. सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी भविष्यातही अशा प्रकारच्या आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येईल, असे आयोजकांनी सांगितले.
आज आज संताजी जगनाडे महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आमचे सर्व समस्त तेली महिला महामंडळाच्या वतीने मोफत दंत शिबिरीचं आयोजन आपण केलेलं आहे. आत्तापर्यंत तीस ते चाळीस पेशंटची तपासणी झालेली आहे आणि आज हा उपक्रम दिवसभर आज सब सगळ्या समाज बांधवांसाठी चालू राहणार आहे. यापुढेही असे उपक्रम वारंवार घेण्यात येतील असा प्रयत्न आमचा राहणार आहे आणि समाज बांधवांना आणि सर्व पेशंट्सला सर्वोत्तम ट्रीटमेंट देण्याचा आमचा मानस असणार आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.